नमस्कार, आज आपण आहोत ढोकी उस्मानाबाद म्हणजे धाराशिव रस्त्यावर. दोघांच्या मधामध्ये गाव आहे रुई. त्या गावावरतील युवक येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी चहा देत आहेत. पाऊस चालू असताना सुद्धा ते आपलं धार्मिक कार्य पुढं घेऊन चालत आहेत. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नाव काय भैया तुमचं?
अजय पाटील.
हे जे आपण चहाचं वाटप सुरू केलेलं आहे, दरवर्षी असतंय का?
हा, दरवर्षी असतं.
हे संपूर्ण रुई गावातर्फे आहे का?
हा, पूर्ण गावातर्फे.
आपल्या मंडळाचं नाव वगैरे?
भगवाधारी प्रतिष्ठान.
आपल्याला काय भक्तांना आवाहन करायचं आहे का?
आव्हान भक्त म्हणजे येता जाताना सगळे चहा पिऊन जावे, तर आम्ही आज थांबवत आहोत. पण येताना जाताना हात करून आपलं चहा पिऊन जावं एवढं.
आता इतका पाऊस चालू आहे, तुमच्या रुईच्या पुलावर सदा पाणी येत आहे.
हा हा, पाणी सारखं असतं.
आणि संकटात अडकलेला शेतकरी तुमच्या परिसरातलं जास्त आहे. तरी त्यानिमित्त तुम्ही काय जगदंबेकडे प्रार्थना?
हा, आमच्या परिसरातले जगदंबकडे प्रार्थना तर आहेच की हो, आता सोयाबीन काढायला आल्यात, पाऊस का अजून बंद होण्यास तयार नाही.